कृषी मंत्र्याची सर्वात मोठी घोषणा, प्रति दोन हेक्टरपर्यंत खात्यात शेतकऱ्यांना सरसकट लाभ. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. सन दोन हजार तेवीसमधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना ई पीक पेरा नोंदणी असणाऱ्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपयाचे अर्थसहाय्य दिलं जाणार आहे. यासाठी शेतकऱ्यांनी वैयक्तिक संमतीपत्र किंवा सामूहिक ना हरकतपत्र तातडीने सादर करावेत, असं कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी घोषणा केलेली आहे. तर सन दोन हजार तेवीसमधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपये अर्थसहाय्य दिलं जाणार आहे. पात्र शेतकऱ्यांनी त्यांच्या आधार व बँक खात्याशी संलग्न असलेल्या माहितीचा वापर व्हावा यासाठी त्यांचे वैयक्तिक व संमतीपत्र किंवा सामूहिक ना हरकतपत्र आपल्या कृषी सहाय्यकाकडे जमा करणं आवश्यक असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. तर सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये कापूस सोयाबीनचे कमी दर मिळाल्याने शेतकऱ्यांना झालेल्या आर्थिक नुकसानीवर उपाययोजना म्हणून राज्य शासनाने मागील वर्षाच्या सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपये प्रमाणे दोन हेक्टरपर्यंत मदत देण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. तर सदर रक्कम सोयाबीन कापूस उत्पादक असलेल्या व ज्यांनी ई पीक पेऱ्याची नोंदणी केलेली आहे अशा सर्व शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. शेतकऱ्यांचे आधार व बँक खाते संलग्न असलेली माहिती कृषी विभागाने शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम वर्ग करण्यास वापरावी. यासाठी शेतकऱ्यांनी वैयक्तिक संमतीपत्र किंवा सामूहिक शेती असल्यास सामूहिक ना हरकत प्रमाणपत्र तातडीने सादर करावे, जेणेकरून लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावर निधी वितरित करता येईल, असेही मंत्री श्री मुंडे यांनी सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.